मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जे झाड पाहत आहे ते शिसूचे झाड असून त्याचे उपयोग अत्यंत महत्त्वाचे आहेत. उदाहरणार्थ या झाडाच्या पाला जर आपण ताकाबरोबर घेतल्यास पांढरी धुपणी आणि लाल धुपणी बायांची बरी होते. त्याचप्रमाणे पुरुषाच्या उन्हाळे लागल्यास किंवा कडकी पडल्यास याचा उपयोग ताकाबरोबरच घेतल्यास ताकाबरोबर घेतल्यास आराम पडतो. अशा या बहुमूल्य झाडाची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना सांगा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.